नमस्कार, मी दीपाली, DK's Creative Cookingमध्ये सर्वांचे खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत जवळ्याची भजी. भजी करण्यासाठी मी इथे हे साहित्य घेतलेलं आहे. 1 वाटी जवला, 1.5 वाटी बेसन पीठ, 2 मीडियम बारीक चिरलेले कांदे, क्रश केलेली हिरवी मिरची, कोथिंबीर, हळद, लाल तिखट आणि मीठ. आता आपल्याला जवला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यामध्ये पाणी टाकून आणि काढून घ्यायचा आहे निथरून. मी दोनदा पाणी टाकून स्वच्छ धुवून घेतला आहे, म्हणजे त्यामध्ये जी बारीक माती वगैरे असते ती सर्व निघून जाते. जवळा स्वच्छ धुवून झालेला आहे. आता तो एका भांड्यामध्ये काढून घेतला आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला बारीक कापलेला कांदा टाकायचा, बारीक केलेली हिरवी मिरची, बेसन पीठ, बेसन पीठ 1 वाटी घेतलेलं आहे. नंतर त्यामध्ये लाल तिखट टाकायचं, आपल्या टेस्टप्रमाणे कमी जास्त आपण टाकायचं. पाव चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ टाकायचं. आणि नंतर त्यामध्ये आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आणि पीठ मिक्स करून घ्यायचं चांगलं. आपल्याला त्यामध्ये पाणी टाकायचं नाही आहे, गरज असली तरच थोडंसं पाणी टाकायचं आहे, नाहीतर तसंच मळून घ्यायचं आहे. मी इथे अगदी 1-2 चमचाच पाणी त्यामध्ये टाकलं आणि पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ आपलं मस्त मळलेलं आहे, आता मिक्स झालेलं आहे सर्व. आता त्याची मी भजी काढून घेणार आहे. तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता तेल गरम झालं, त्यामध्ये आपण भजी टाकून घ्यायची आहे. मीडियम गॅसवर मस्त कुरकुरीत अशी तळून घ्यायची.
आणि आपली मस्त कुरकुरीत अशी भजी तळलेली आहेत. आता ती काढून घ्यायची. याप्रमाणे आता सर्व भजी मी तळून घेणार आहे. एकदम कुरकुरीत अशी जवळा भजी आपली आता तयार आहे. जवळा भजीचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.